नमो बुद्धाय. सुत्तपिटकातील जगप्रसिद्ध ग्रंथ धम्मपद, गाथा आणि त्यांच्या अठ्ठकथा ह्यामधील आपण एक आज कथा पाहणार आहोत. एक यमक वग्गो, यमक वर्ग. एक मन हेच मुख्य आहे. चक्खुपाल स्थविराची कथा. इतिहास. श्रावस्ती जेतवन महाविहारात चक्खुपाल नावाचा एक अंध अरहंत होता. सकाळी तो विहारात फिरत असता त्याच्या पायाखाली अनेक कीटक मारले जात. एके दिवशी काही भिक्षूंनी ही बाब भगवंतांना सांगितली. भगवान म्हणाले, भिक्षूंनो, चक्खुपाल अरहंत भिक्षू आहे. अरहंताला जीवहिंसा करण्याची चेतना होत नसते. तेव्हा त्या भिक्षूंनी तथागतांना विचारले, भंते, अरहंत प्राप्तीकरिता पूर्वजन्मात पुण्य केले असून सुद्धा चक्खुपाल अंध का झाला? तथागत म्हणाले, मागील जन्मी तो भिक्षू वैद्य होता. त्यावेळी त्याने दुष्ट हेतूने एका स्त्रीला घातक औषध देऊन तिची दृष्टी घालविली. ते पापकर्म तेव्हापासून चक्खुपालाचा पाठलाग करीत आहे. त्याने ह्यावेळी ह्या जन्मात त्याचे फळ दिले. जसे गाडीला जुंपलेल्या बैलांचा पाठलाग चाके करतात, त्याचप्रमाणे व्यक्तीने केलेले पापकर्म आपले फळ देण्याच्या वेळापर्यंत त्याचा पाठलाग करीत असते. इतके सांगून उपदेश करताना तथागतांनी ही गाथा सांगितली. अर्थ, मनुष्याच्या सर्व व्यवहारांचे उगमस्थान मन आहे. त्याचे सर्व व्यवहार मनप्रधान, मनोमय आहेत. जर कोणी दूषित मनाने वचन बोलतो किंवा काम करतो तर दुःख त्याचे अनुसरण तसेच करते, जसे गाडीला ओढणाऱ्या बैलांच्या पायाचे तिची चाके करतात. सार, वाईट चिंतन व कृती दुःख उत्पन्न करते. 2. मन हेच मुख्य आहे. मठ्ठकुंडलाची कथा. इतिहास. श्रावस्तीत आदिनपूर्वक नामक महाकृपण ब्राह्मणास मठ्ठकुंडली नावाचा एकुलता एक पुत्र होता. 16 वर्षाच्या अवस्थेत मठ्ठकुंडली आजारी पडला. आदिनपूर्वकाने धन बर्बाद होण्याच्या भीतीपोटी त्याचा योग्य उपचार केला नाही. मरणासन्न अवस्थेत त्याने तथागतांना भिक्षाटन करताना पाहिले. त्यांच्याकडे प्रसन्न मनाने बघून तो मरण पावला आणि तावतीस देवलोकात जन्मला. आदिनपूर्वकाला जेव्हा हे ज्ञात झाले तेव्हा त्याने तथागताला आपल्या घरी भोजनाकरिता आमंत्रित केले. भोजनोपरांत त्याने तथागतांना विचारले, हे गौतम, तुम्हाला दान न देता, पूजा न करता, धर्मश्रवण न करता केवळ मनाच्या प्रसन्नतेमुळे लोक स्वर्गात जन्म घेतात?
ब्राह्मण, शतदा माझ्यावर मन प्रसन्न करून स्वर्गात उत्पन्न होणाऱ्या व्यक्तींची गणना नाही. मनुष्याचे पाप पुण्यकर्म करण्यात मन अग्र आणि प्रधान असते. प्रसन्न मनाने केलेले पुण्यकर्म देवलोक अथवा मनुष्यलोकात उत्पन्न होणाऱ्या व्यक्तींची त्याच्या सोबतच राहणाऱ्या सावलीप्रमाणे त्याची साथ सोडत नाही. तथागत असे बोलले आणि उपदेश करताना त्यांनी ही गाथा सांगितली. अर्थ, मनुष्याच्या सर्व व्यवहारांचे उगमस्थान मन आहे. त्याचे सर्व व्यवहार मनप्रधान मनोमय आहेत. जर कुणी प्रसन्न स्वच्छ मनाने वचन बोलतो किंवा काम करतो तर सुख त्याचे अनुकरण तसेच करते, जसे कधीही सोबत न सोडणारी सावली. सार, चांगले चिंतन व त्याप्रमाणे कृती करणे हे नेहमीच सुखकारक असते. धन्यवाद.